धाराशिवचा पालकमंत्री ह्या नात्यानं मी काही माझ्या शिवसैनिकांना वचन दिलं होतं की शिवजयंतीच्या दिवशी निश्चितपणे मी भेट द्यायला येईल आणि धाराशिवला येत असताना मी सोलापूरहून आलो, कारण सोलापूरच्या आमच्या काही शिवसैनिकांना भेटायची इच्छा होते. आमच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. संध्याकाळी 5 वाजता मी सोलापूरच्या बस डेपोची पाहणी करून बसनीच मी धाराशिवला जाणार आहे, जेणेकरून कार्यकर्त्यांबरोबर काम करत असताना कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घ्यायच्या आहे आणि त्याचबरोबर धाराशिव आणि सोलापूर माझ्या दृष्टीने काही वेगळे नाही, कारण एक संघटक म्हणून शिवसेना कशी या दोन्ही जिल्ह्यामध्ये वाढेल, परत शिवसेनेला कसे चांगले दिवस येतील ह्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करायला आलो. आमचे पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारीची जाणीव मला असल्याकारणानं संघटनात्मक कामासाठी आज या ठिकाणी येत असतानाच आज अतिशय पवित्र दिवस आहे. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्या छत्रपती शिवरायांची जयंती आज 395वी साजरी होते आणि त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पूर्ण भगवं वातावरण आज निर्माण केलेलं आहे सर्व समस्त शिवरायांच्या मानणारे सगळ्या शिवप्रेमींनी. त्यामुळे त्या उत्सवामध्ये मी सुद्धा एक शिवसैनिक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून सहभागी व्हायला आज आलेलो आहे आणि मी या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांसोबत आज आणि उद्या 2 दिवस पूर्ण जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमाला हजेरी लावतो.
साहेब, राहुल गांधी असं म्हणालेले आहेत, राहुल गांधी असं म्हणतात की श्रद्धांजली अर्पण केलेली आहे राहुल गांधींनी शिवरायांना.
बघा, राहुल गांधींना शिवरायांबद्दल काही माहिती नसावी. त्यांनी गांधी परिवारानं फक्त नेहरूंविषयी किंवा महात्मा गांधींविषयी किंवा काँग्रेसविषयीच त्यांनी बोलावं. ह्या देशातले जे सर्व आराध्य दैवत जी आहेत त्या दैवतांबद्दल त्यांना काही कल्पना नाही. छत्रपती शिवरायांचा जन्म कधी झाला, छत्रपती शिवरायांनी या राज्यासाठी नाही तर देशासाठी काय केलं याची माहिती जर राहुल गांधींना तुम्ही विचारली तर निश्चितपणे त्यांना ती माहिती नसणार. त्यामुळे मी त्या घटनेचा आणि त्यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतो. अशी व्यक्ती जी ह्या देशाचं विरोधी पक्षाचं नेतृत्व करत असताना शिवरायांबद्दल अशी श्रद्धांजली अर्पण करण्याची वगैरे भाषा ते करत असेल तर मी त्यांचा धिक्कार करतो.
पण
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.